हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर बरेच दिवस पाऊस असल्यामुळं आम्ही बाहेर कुठे गेलो नव्हतो. तर आज आम्हाला सुट्टी पण होती, पाऊस पण नव्हता, त्याच्यामुळं आम्ही निघालो होतो कुलाबा किल्ल्यावर. बीचपासून जवळच आहे, ओटी असल्यावरच तिकडे जाऊ शकतो. जर भरती असेल तर बोटीने वगैरे जाता येतं, पण आज ओटी होती. आणि हे बघा किती सुंदर निसर्ग आणि नारळाची झाडं वगैरे किती भारी दिसते. तर आता आम्ही जातोय बीचवरती. खूप छान आहे अलिबाग बीच, नक्की फिरायला या इकडे. सगळं पाणी आतमध्ये गेले, ओटी आहे आणि आम्ही चालत जाणार होतो. आता घोडागाडीने पण जाता येतं, पण आम्हाला चालायचं होतं. पाण्यामध्ये मस्त मजा करत जाता येतं होतं टाईमपासमध्ये. जास्त दूर नाही आहे, 10-15-20 मिनटामध्ये जाऊ शकतो चालत. आणि आम्ही चालायला सुरुवात केली. खूप भारी वाटते बीचवर असा मोकळा बीच बघणं, त्याच्यावर चालायला, खेळायला खूप छान वाटते. आणि थोडं थोडंसं पाणी अंगावर शिंतोडे उडतील म्हणून मी या दोघांचे पण असं पॅन्ट वरती केले. saidnya बोलली शूज काढून चालूया आपण, आणि तिने मला पण शूज काढायला, सँडल काढायला लावले आणि दोघे पण मस्त चालायला लागलो होतो. पकडापकडी खेळत खेळत आम्ही गेलो बीच किल्ल्यावरती चाललेलो. पकडायला येते मम्मी तुला, थांब असं बोलत होती ती. खूप मज्जा येते तिला पण असं बीचवर फिरायला, पाण्यामध्ये, मातीत आगाऊपणा करायला भेटते, दुसरे काय नाही, म्हणून बीचवर जायला आवडतं त्यांना. आरुष तर मागच बसला थांबला होता. त्याला छोटे छोटे असे किडे वगैरे भेटत होते, त्याला शंका आहे म्हणून घेत मागच थांबला होता. पण नंतर त्यांनी पळत येऊन आम्हाला कव्हर केलं तेवढं अंतर आमचा त्याच्यातला. खूप छान बीच झालेलं आहे, एक नंबर मस्त. बाजूला नारळाची झाडी आणि असा मोकळा मस्त स्वच्छ बीच, अलिबाग बीच. नक्की या फिरायला इकडे, खूप मस्त रायगड आहे फिरण्यासारखं, खूप भारी आहे.
आणि saidnya तर मुद्दा म्हणून पाण्यामध्ये चालत होती, बाजूला जागा आहे तरी पण पाण्यामध्ये जायला तिला जास्तच आवडतंय. आम्ही पण म्हणलं जाऊ दे, खेळायचं, खेळायला आणले तर खेळायचं. हे बघा, असा शंख असतो, त्याच्यामध्ये किडा असतो, जो शंख मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेत. खूप भारी असतं तिकडे. समुद्राच्या किल्ल्याच्या जवळच्याच भागामध्ये असे शंख वगैरे भेटतात. तो जिवंत होता, फिरत होता पाण्यामध्ये. आणि मला अजून एक असा मोठा शंख सापडला, तो मी थोड्या वेळाला दाखवते. आणि असं करत आम्ही किल्ल्याच्या जवळ आलेलो. मच्छीमारांनी असं जाळे लावून टाकले होते इथे खूप ठिकाणी. आणि असं आम्ही किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, दगड वगैरे भरपूर आहे तिथे, बस समोरच दाराच्या. मग आम्ही वरती गेलो. असे जाळे टाकलेले आहेत, दिसलं का जाळं? आणि saidnya Aarush येत होते मागं खेळत खेळत आले, पण नंतर ते पण वर आलो. जे दार होतं त्याच्यावरच असं आहे कमान असल्यासारखं, त्याच्यावर आलो. आणि ह्या बघा इकडे कसलं भारी समुद्र आहे, एक नंबर. 6-7 महिने झालं आम्ही आलो नव्हतो. पावसाळ्यात एकदा तरी जातो किल्ल्यावर, पण यावर्षी आत्ता गेलो आहे. आणि किल्ल्यावर गणपतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे आणि देवीचं पण मंदिर आहे. खूप छान आहे किल्ला. परत 2 विहिरी पण आहेत पाण्याच्या. तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवते आता. असा एक साईडचं आम्ही जिथे वर गेलो होतो तिथून आता दाखवते पूर्ण किल्ल्याच्या गोल राऊंड असं वरून कंपाऊंड असल्यासारखं आणि कंपाऊंडवरून चालायला छान जागा बनवले. खाली आतमध्ये खूप गवत आहे. आणि तो मला शंख सापडलेला, तो आरुषने घेतला आणि तो किडा बाहेर येत होता, त्याच्यामुळे त्यांनी पानमध्ये घालून त्याला मध्येच पॅक केलं, कारण तो शंख हलायचा बंद झाला का तो किडा बाहेर यायचा, त्याच्यामुळं त्याने त्याला मध्येच पॅक करून मारून टाकलं होतं. तो काय सोडतच नव्हता. खूप छान. आणि असला किल्ल्याच्या मधला रस्ता आहे, खूप सुंदर वाटत होता. साईडने हिरवागार गवत, दगडाचा रस्ता, बदामाची झाडं. आणि असं करत आम्ही आलो आता मंदिरात. खूप छान गणपतीचं मंदिर आहे. saidnyaने नमस्कार केला आणि मग आम्ही मंदिरात गेलो.
खूप छान आहे. तर गणेश जयंतीला खूप गर्दी असते, भरपूर लोक येतात, जेवण पण असतं किल्ल्यावर. बघा किती छान किल्ल्यावर असं देवाच्या मूर्ती, वरती लोक पण किल्ल्यावर राहतात. समुद्राच्या चारी बाजूनी समुद्र आहे तरी पण वर लोक राहतात, घरं पण आहेत त्यांचे. मी पण अशी पूजा केली, दर्शन वगैरे घेतलं गणपती बाप्पाचं, गणेश मंदिर बघितलं. आता मी मारुतीचं मंदिर दाखवते, बाजूला मारुतीचं मंदिर आहे. खूप सुंदर किल्ला आहे. आणि मारुतीचं मंदिर झालं, त्याच्या बाजूलाच महादेवाचं मंदिर आहे, ते पण बघितलं, दर्शन घेतलं. आणि समोरच मंदिराच्या अपोजिट साईडलाच एक विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी इथले लोक वापरतात, वापरासाठी यूज करतात ते पाणी, आंघोळीसाठी, कपडे वगैरे इथं धुतात. त्याच्यामध्ये कासवं वगैरे होते, आम्ही थोडा वेळ बघत थांबलो, माशा होत्या, कासव होते. आणि परत समोर निघालो, कारण ना वरती आता तोफा वगैरे बघायला जायचं आहे आणि देवीचं पण दर्शन घ्यायचं आहे, त्याच्यामुळं अजून वर निघालो समोर चालत चालत. भरपूर बऱ्यापैकी किल्ला पडला आहे आणि चांगला पण आहे, लोक राहतात, मजबूत पण आहे. एवढं समुद्राच्या लाटा सगळं झेलून झेलून खूप चांगला आहे, तरी पण मजबूत आहे किल्ला. दर्शनाला लाईन तर इथूनच लागलेली असते, 2-3 तास दर्शनाला लागतात गणेश जयंतीच्या वेळेस, खूप गर्दी असते तेव्हा पण. मग यांना मधाच पाणी प्यायचं होतं आणि ह्या साईडला पूर्ण घरं आहेत, राहतात इथे लोकं. आता इथं त्यांचं पिण्याच्या पाण्याची विहीर आहे किल्ल्यावरती. किती अजबच, एक आश्चर्यच आहे, एवढ्या समुद्रामध्ये एवढं छान स्वच्छ गोड्या पाण्याची विहिरी आहेत. फुलांची झाडं वगैरे, खूप मस्त सुंदर किल्ला आहे. एकदा विजिट करण्यासारखं आहे. भरपूर टुरिस्ट पण होते. वीकेंडला तर खूपच गर्दी असते. आणि मी असं फोटो काढल्या आणि आजीबाईकडून कैरी घेतली. saidnya बोलली आंबट आहे आंबट आहे म्हणून नाही खाल्लं. आणि मग इथं देवीच्या दर्शनाला आले मी. आई भवानीचं मंदिर आहे.
घट वगैरे मांडलेत मस्त. आता वरती निघालो, आता तोफा दाखवतो तुम्हाला. हा बघा, इकडून किती छान दिसतंय, खूप म्हणजे खूप भारी. इथं कुलाबा किल्ल्याची पूर्ण माहिती दिली मराठी, हिंदी, इंग्लिशमधून. फॉरेनर पण आले होते. थोडंसं वर गेल्याच्या नंतर अशा दोन छोट्याशा तोफा आहेत. आम्ही कैरी एन्जॉय करत होतो. आरुषला पण खूप आवडते. आणि तिथून पुढे गेल्याच्या नंतर अजून मोठ्या दोन तोफा आहेत, ते पण दाखवते. हे एकदम छोट्या आहेत, अजून मोठ्या दोन तोफा आहेत, त्या पण दाखवतो. आणि सनसेट तर एकदम भारी झालेला, असला असा एक नंबर सूर्य दिसत होता, खूप छान. एक पंजाबी फॅमिली होती, ती पहिल्यांदाच आली होती किल्ल्यावरती. कसलं भारी वातावरण झालंय ना, एक खूप मज्जा येते असं फिरायला वगैरे विकेंडला. आणि ह्या खूप मोठ्या किल्ल्यावरतीच्या सर्वात दोन मोठ्या तोफा आहेत, ज्या अगोदर दाखवल्या त्या छोट्या होत्या. आणि आम्ही ह्या साईडनं काही गेलो नाही, कारण आम्ही मंदिराचं दर्शन घेऊन समोरच्या रस्त्याने आलो. किल्ल्याच्या पूर्ण साईडनं असं कंपाऊंड आहे आणि मेन प्रवेशद्वारापासून समोरचा असा व्ह्यू होता, खूप छान व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे किल्ल्यावर राहणारे काका आहेत, जे मंदिराच्या तिथेच त्यांचे घरं वगैरे आहेत. असा होता कुलाबा किल्ला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय. भेटू पुन्हा एका व्लॉगमध्ये. बाय.